साहेब, पनवेलमध्ये अनेक प्रभागामध्ये बिनविरोध निवडणूक झालेली आहे. आपण कुठल्या मुद्द्यावर प्रांत अधिकाऱ्यांकडे भेटायला आले होते आणि निवडणुकीच्या कुठल्या प्रक्रियेवर आपला आक्षेप आहे?
नमस्कार, मी नितीन जोशी, पत्रकार मित्र असोसिएशनचा कार्याध्यक्ष म्हणून कार्य करत असतो. पनवेल शहरामध्ये आपण बघितलं असेल तर 2 दिवसापासून सध्या सोशल मीडियावरती एक बॅनरचं सत्र सुरू आहे की बिनविरोध निवड झाल्याबद्दल आपले हार्दिक अभिनंदन. विशेष करून प्रभाग क्रमांक 18, 19, 20 इथले सोशल मीडियावरती सर्वत्र धुमाकूळ घातलेला आहे. तर माझं म्हणणं असं आहे की आपण ज्या वेळेस मतदान करायला जातो तर त्या मतदानाच्या चिन्हामध्ये एक नोटा नावाचा एक ऑप्शन आहे. एक नोटा नावाचा ऑप्शन आहे. तो ऑप्शन कशासाठी दिलेला आहे की जर कधी यापैकी आपल्याला कोणताही उमेदवार मान्य नसेल तर आपण त्या नोटाचं ऑप्शन चॉईस करू शकतात. तर आता मला एक सांगा, जे बिनविरोध आलेले उमेदवार आहेत त्यांचं जर कधी नेतृत्व तिथल्या मतदाराला मान्य नसेल तर त्या मतदारांनी करायचं काय, असा प्रश्न सर्वत्र उपलब्ध होत आहे. तर जर कधी एखादा मतदार सांगतोय की माझी निवड झालेली आहे बिनविरोध, पण त्याचा जर कधी मान्यता जर कधी तिथल्या प्रभागातील लोकांना नसेल, त्यांना जर कधी त्या गोष्टी मान्यच नाहीये, मला ही व्यक्तिमत्वच मान्य नाही. उदाहरणार्थ मी नितीन जोशी एखाद्या बिनविरोध निवडून आलोय, एक उदाहरण आपण धरू, पण जर कधी काही लोकांना माझ्या प्रभागातील माझं नेतृत्वच मान्य नाहीये तर मग त्यांनी करायचं काय, असा सवाल आता सध्या नागरिकांपुढे पडलेला आहे. तर त्याच्यासाठी नोटांविरुद्ध ती व्यक्ती उभे करा. निवडून आल्यानंतर तर तुमचा विजय हा निश्चितच होईल. तुम्हाला जर कधी तुमच्या स्वतःच्या प्रभागामधल्या कामावरती जर कधी तुम्हाला विश्वास आहे तर तुमचा विजय निश्चित होईल. लोकांना जर कधी तुमचं नेतृत्व मान्य नसेल तर नोटांना ते मतदान करतील. नोटा विरुद्ध तो उमेदवार, अशी एक निवडणूक व्हावी. आणि या निवडणूक होण्यासाठी आज पत्रकार मित्र असोसिएशन स्वतः रस्त्यावरती उतरलेली आहे. बऱ्याच लोकांकडून पत्रकार मित्र असोसिएशनला फोन येत आहेत. फक्त काही लोक पुढे यायला घाबरतायत, कारण की ते लोक म्हणतायत जर कधी उमेदवारांना अर्ज मागं घेण्यासाठी जर कधी दबाव येत असेल, अशी चर्चा आम्हाला ऐकायला भेटते, तर आमचं काय होणार? म्हणजे कुठेतरी आज आम्हाला सुद्धा धमकीचे फोन येतात, बऱ्याच गोष्टी होतात. अशा असताना सुद्धा आम्ही करायचं काय, असं लोकांचं आमच्याकडे सांगणं आलं, आमचं नाव कुठे घेऊ नका. त्यामुळे पत्रकार मित्र असोसिएशन हे स्वतः रस्त्यावरती उतरलेली आहे. त्यांनी आता सन्माननीय निवडणूक निर्णायक अधिकारी जे आहेत त्यांना पत्र दिलेलं आहे, त्यांना याबाबत त्यांनी सांगितलेलं आहे. आता पुढे काय निर्णय होतो तो खरं तर आपल्याला बघावाचा ठरणार आहे.
जनहित याचिका दाखल करणे, जागरूक नागरिक म्हणून.
त्याच याच्यामध्ये आता आम्ही कोर्टापर्यंत जाणार आहे. हायकोर्टामध्ये त्याविषयी आम्ही याचिका सुद्धा दाखल करणार आहे लवकरच. हे शनिवार रविवार हे जरा 2 दिवस आल्यामुळे थोडासा प्रॉब्लेम झाला, नाही तर आम्ही खरं तर आजच निघणार होतो. तर लवकरच ही आम्ही याचिका सुद्धा दाखल करणार आहे. आणि मी सांगतो मतदारांनो, जागृत व्हा, आपण रस्त्यावरती उतरा, हीच ती वेळ आहे. हे दाखवून द्या की आपल्यामध्ये किती ताकद असते, आपण काय करू शकतो आणि आपल्या ताकदीमुळे काय होऊ शकतं हे दाखवण्याची आजच ती वेळ आहे. रस्त्यावरती या आणि दाखवून द्या.
साहेब, पनवेलमध्ये अनेक प्रभागांमध्ये बिनविरोध निवडणूक झालेली आहे. आपण विधितज्ञ आहात, कायद्याचे अभ्यासक आहात. कशा पद्धतीने आपण आज प्रांत अधिकारी, निवडणूक अधिकारी यांना भेटलेले आहेत? आपले कुठले मुद्दे आहेत आणि कायद्याच्या अभ्यासानुसार या ज्या प्रकरणावर आपण कसं प्रकाश टाकत आहात?
ऍक्च्युली महाराष्ट्रामध्ये काल सगळे जाहीर झालं की बाबा 64 ठिकाणी, 65 ठिकाणी जे काय बिनविरोध निवडून आले, परंतु तसंच पनवेलमध्ये 6 ठिकाणी बिनविरोध इलेक्शन झालेलं आहे. पण जे कायद्याने माझ्याकडे असलेल्या कायदा ज्ञानाप्रमाणे हा जो नोटा पर्याय आहे, हा पर्याय अजून संपलेला नाही. जरी उमेदवारांनी समजा हे फॉर्म मागे घेतले असतील तरी नोटाप्रमाणे जनतेला आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे. त्यामुळे मी जे निवडणूक अधिकारी आहेत त्यांना एक लेखी पत्र दिलंय की बाबा ही निवडणूक झाली पाहिजे, कारण जनतेचे जे काही त्यांचं मत आहे, त्यांना दिलेल्या मताचा अधिकार आहे संविधानाप्रमाणे, तो त्यांना करता आला पाहिजे.
साहेब, अनेक बुद्धिजीव समाज घटक असतात, ज्याच्यामध्ये वकील, पत्रकार असतात, त्यांनी हा विषय उचलून धरलेला आहे. बार काउन्सिल झाले, पत्रकार संघटना झाल्या, या माध्यमातून या विषयाला कसं न्यायिक प्रक्रियेने घेता येईल आणि किती तात्काळ पद्धतीने याच्यावर निर्णय घेण्यासाठी आपण प्रयत्न करणार आहात?
ऍक्च्युली संविधानाच्या याच्याप्रमाणे एक सुप्रीम कोर्टामध्ये नोटा संदर्भात एक निर्णय झालेला आहे आणि त्या निर्णयाप्रमाणे नोटाची जो पर्याय आहे तो सर्वांसाठी खुला आहे आणि त्याप्रमाणे ती इलेक्शन होणं गरजेचं आहे. त्यामुळे ही जी प्रक्रिया आहे, या प्रक्रियेमध्ये जर आम्हाला इथं न्याय मिळाला नाही तर आम्ही त्याच्या विरोधात पिटिशन फाईल करू आणि आमचा हा न्याय आहे तो आम्ही कोर्टामध्ये मिळवू.
मतदारांनी नागरिकांना कसं जागृत कराल, कसं आवाहन कराल?
आम्ही नागरिकांना हे सांगू की तुम्हाला जो अधिकार दिलेला आहे संविधानाने आणि तो अधिकार जर तुम्हाला मिळवायचा असेल, या नोटा प्रक्रियामध्ये समोरचा व्यक्ती हा निवडून आलेला आहे, बिनविरोध तो निवडून येईल, परंतु नोटांनी त्यांना हे नक्की कळेल का बाबा लोकांचा आपल्याला किती टक्के विरोध आहे, म्हणजे जनता आपल्या विरोधात किती आहे हे या नोटामुळे समाजाला कळणार आहे, जनतेला कळणार आहे की बाबा हा उमेदवाराला लोकांनी किती विरोध केला. जागृत व्हावा. या या ही प्रक्रियेसाठी जो काही मी लढा सुरू केलेला आहे, तर या लढ्यामध्ये ज्या ठिकाणी प्रभागामध्ये बिनविरोध इलेक्शन झालंय त्या जनतेने मला साथ द्यावी आणि ह्या कायदेशीर लढाईला बळ द्यावं एवढं विनंती करतो.